अवधूत ऑफिसमधून बाहेर पडला. नहुषनं दिलेल्या सगळ्या माहितीमुळे त्याच्या रागाचा पारा विलक्षण चढला होता. वल्लरी गरोदर होती आणि त्याला माहीतच नव्हतं की त्या मुलाचा बाप कोण आहे ते. तिचे खरंच दिगंतसोबत तसे संबंध आहेत का? पण का? आणि हा दिगंत त्यांच्या माघारी हे असं काहीतरी करूच कसा शकतो? त्याला पुन्हा पुन्हा आठवत होतं की दरवेळेस दिगंत कसा तिचा बचाव करत असे आणि कशी तिची बाजू सावरत असे ते. त्याच्या मनात रागाचा ज्वालामुखी नुसता धगधगत होता. त्याचं रक्त रागानं उकळत होतं. ते अपरिचित आवाज त्याच्या कानात अजूनही घुमत होते. तुला दिसत नाहीये का की ते एकमेकांच्या किती प्रेमात आहेत ते? आणि त्यांची जोडीही किती छान दिसते. खरंच? दिगंत सर तर तिची किती काळजी घेतात ना? तू पाहिलंस का तिच्या चेहऱ्यावरचं हसू किती छान असतं जेव्हा ती त्यांना भेटते तेव्हा? हो ना? ती खरंच खूप लकी आहे असं प्रियकर मिळायला तिला. काळजी घेणारा, जीवापाड प्रेम करणारा. ते सगळे खरं तर बोलत नाहीयेत ना? हे तर अगदी खरं आहे की वल्लरी अगदी रोज न चुकता डबा घेऊन ऑफिसला येत होती. पण तो डबा तर ती त्याच्यासाठी आणत होती, दिगंतसाठी नाही. पण तिनं कधीही दिगंतऐवजी त्याला कॉल का केला नाही बरं? आणि दिगंत तिला लाँग ड्राईव्हला, आईस्क्रीम खायला वगैरे बाहेर का बरं घेऊन जात होता? शेवटी ती त्याची बायको होती, दिगंतची नाही. तू कधीही तिला बायकोसारखं वागवलंस का? तू कधीही तिच्यासाठी काहीतरी केलंस का? त्याचा आतला आवाज त्याला विचारत होता. अवधूतनं एक उसासा टाकला. त्यानं या सगळ्या गोष्टीकडे नेहमी दुर्लक्ष केलं होतं. पण आत्ता मात्र या सगळ्यांची हद्द झाली होती. त्याला समजलं होतं की त्याची बायको गरोदर आहे आणि दिगंत तिला तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. जर त्याचं काहीच लफडं नाहीये तर मग तो तिच्यासोबत का गेला होता? त्यांचं नक्की नातं तरी काय आहे? वल्लरी जर पैशांच्या मागे नाहीये तर मग तिला नक्की हवं आहे काय? हजारो प्रश्नांनी त्याच्या डोक्यात गर्दी केली होती आणि तो आता या सगळ्यांची उत्तरं शोधल्याखेरीज शांत बसणार नव्हता. अवधूत त्याच्या ऑफिसातून जो बाहेर पडला तो थेट घरी येऊन धडकला. त्याच्या मनात वल्लरी आणि दिगंतच्या नात्याशिवाय दुसरा कुठलाही विचार येतच नव्हता. देवालाच माहीत होतं की ते त्यांच्या पाठीमागे नक्की काय करत होते ते. माहुतीची ऊनं पार करत असताना तो घराजवळ पोचला होता. त्यानं गाडी पार्क केली आणि तो खाली उतरला. एकदा त्यानं चेहऱ्यावरून हात फिरवला अस्वस्थपणे आणि तो दाराकडे वळला. दारात पोचल्यावर त्या बंद दारासमोर त्याची पावलं काही क्षणांसाठी थबकली. एक मोठा श्वास घेऊन तो अगदी ताठ उभा राहिला आणि धडकन दरवाजा उघडला. जसा तो घरात शिरला तसा त्याच्या नाकाला तोच सुखावणारा दरवळ स्पर्शून गेला. त्यानं आजूबाजूला नजर फिरवली तर त्याला सगळीकडे खेळणी ठेवलेली नजरेला पडली आणि वल्लरी त्यांना सगळ्यांना नीट मांडून ठेवत होती. तिने नेहमीसारखाच केसांचा बन घातला होता. ती खूप देखणी दिसत होती. त्यानं धडकन दरवाजा उघडता क्षणीच ती त्या आवाजाने बाहेरून जागेवरच उभी राहिली.
तिच्या चेहऱ्यावर तिचे निष्पाप हास्य होतं. ओह देवा, तुम्ही आलात? तिनं नेहमीप्रमाणेच त्याला प्रेमाने विचारलं. अवधूत मात्र अजूनही दात-ओठ खात होता. खोतारडी कुठली! तिच्या सगळ्याच गोष्टी खोट्या होत्या. ती तर फक्त त्याच्याशी खेळ खेळत होती. तिच्यात काहीही चांगलं नव्हतं. त्याला दिसलंच नाही. पण दिगंत, त्याचं काय? तो तर त्याचा भाऊ होता ना? तो हिच्यात कसा काय गुंतला? अवधूत कसाबसा त्याच्या भावनांना आवर घालत तिला म्हणाला, या सगळ्या खेळण्यांसोबत तू काय करतेयस? देवा? अहो, मी हे सगळं नीट लावतेय. पाहा ना, ही सगळी किती सुंदर आहेत ते. एका छोट्या टेडीबिअरला छातीशी कवटाळून नंतर तो अवधूतसमोर धरीत ती पुढे म्हणाली, एखाद दिवशी आपलंही कुटुंब असेल, हो ना देवा? असा विचार करूनच मी ती खरेदी केलीत. हे सगळं बोलताना तिच्या चेहऱ्यावरचं हास्य जराही विरलं नव्हतं. म्हणजे हे खरं आहे तर? तू गरोदर आहेस? देवालाच माहिती असा बाप कोण आहे ते. आणि आता या सगळ्या गोष्टी माझ्या अंगाला लावू नको. बघतेस काय? अवधूतच्या डोक्यात विचार आला. आता तो या सगळ्या गोष्टींनी पुरता त्रासला होता. आता त्याला कुटुंबही हवं आहे. बोलता बोलताच त्यानं काही पावलं तिच्या दिशेने टाकली. त्याचे डोळे तिच्यावरून जराही हलले नाहीत. तो तिच्या जवळ पोचला. तिच्या डोळ्यात डोळे घालून खोलवर पाहिलं त्यानं. तिला त्याच्या जवळ येण्यानं कसलीतरी विचित्र जाणीव झाली आणि ती दोन पावलं मागे सरकली. पण अवधूत मात्र सावध होता. त्यानं झटकन पुढे होत तिचा हात घट्ट पकडला. त्यामुळे तिला अजिबातच हलता येणार नव्हतं आता. वल्लरीचे विस्फारलेले डोळे त्याच्यावर रोखले होते. तिला त्याच्या अशा वागण्याचं कोडं सुटत नव्हतं. त्यांचे चेहरे आता अगदी काही इंचाच्या अंतरावर होते. तिला त्याच्या श्वासांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मी तुला शेवटचं विचारतो आहे वल्लरी, तुला काय हवं आहे? अवधूतनं तिला अतिशय थंड आणि जरबेच्या आवाजात विचारलं. त्याच्या त्या दानवी पाशातून सुटण्यासाठी वल्लरी धडपडत होती. अवधूतनं पकडलेल्या हाताच्या वेदना तिला असह्य झाल्या होत्या. आता या सगळ्यांच्या खुणा माझ्या शरीरावर उठतील, तिच्या मनात क्षणात विचार येऊन गेला. पण त्याहीपेक्षा तिच्या मनात हा प्रश्न घोळत होता की आज देवा हा प्रश्न का विचारत आहेत? हॉस्पिटलपासून घरापर्यंतच्या रस्त्यावर ती अगदी गप्प बसली होती. ललितचं दिगंतवर प्रेम होतं. तिच्या डोक्यातून तो विचार जातच नव्हता. हे एवढंच असतं तर तिची या सगळ्याला काहीच हरकत नव्हती. पण दिगंत जो तिला आपली जवळची मैत्रीण म्हणत होता, त्यानं मात्र याविषयी तिला कधीच काही सांगितलं नाही, या विचाराने तिच्या हृदयात कळ. आज मात्र तिला ललित नेमका कोणत्या परिस्थितीतून जात होता ते कळून चुकलं. पण हे सगळं दिगंतनं का केलं असेल? त्यात त्याचं हे अचानक कळलेलं गरोदरपण. ती एका वादळी अवस्थेतून जात होती. दिगंतही अस्वस्थच होता. त्यानं तर तिला डॉ. स्वानंद काय म्हणाले हेही नाही विचारलं. वल्लरीला तिच्या या सगळ्या परिस्थितीबाबत कोणाशीतरी बोलायचं होतं. तिला कुणीतरी वाट दाखवणारा वाटाड्या हवा होता. आणि एक भक्कम आधारही. तिला दिगंतच्या आजूबाजूची गरम झालेली हवा जाणवत होती. त्यामुळे तिने गप्प राहणंच योग्य समजलं.
ती हॉस्पिटलमधून घरी आल्यावर तिनं काय करावं यावर बराच विचार केला. तिच्या डोक्यात राहून राहून हाच विचार येत होता की अवधूत या मुलाचा स्वीकार करेल ना? तिला माहीत होतं की ती काही फार काळ जगणार नव्हती आणि तिच्या मुलाच्या आयुष्यात अवधूतच एकटे राहणार होते. तिनं ठरवलं की आधी आपण तपासून पाहू की त्यांना मूल हवं आहे की नको ते. म्हणून मग ती घरातून बाहेर पडली आणि तिनं बरंच लहान मुलांची खेळणी आणली. ती अशा प्रकारे हॉलमध्ये मांडून ठेवली की अवधूतच्या आल्या आल्या त्याच्यावर नजर पडेल. मूल जन्माला घालणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. त्याही अवस्था जर तिच्यासारखी असेल तर मग गोष्टी फारच अवघड असतात. तिला माहीत होतं की तिच्या हातात या सगळ्या गोष्टींसाठी फार वेळ नव्हता. हे सगळं तिला आत्ता अवधूतला सांगणं भाग होतं. पण त्याच्या प्रतिक्रियेचा विचार करून तिला भीतीनं कापरं भरत होतं. तिनं काही चुकीचं तर नव्हतं ना केलं? तिच्याकडे तसंही निवडण्यासाठी फार गोष्टी नव्हत्याच. काय बोलावं हे न कळून ती गप्प राहिली. अजूनही गप्प आहेस तू? अवधूतनं तिचा हात सोडून दिला. त्यानं तिच्या हातातलं ते खेळणं हिसकावून घेतलं. तिच्या गप्प राहण्याचा त्यानं त्याला हवा तसा अर्थ लावला. तो रागानं पार बेभान झाला होता. त्यानं हातात घेतलेलं ते खेळणं चुरगळून मुरगळून फेकून दिलं आणि तिला म्हणाला, सौभाग्यवती वल्लरी अवधूत रंगनाथ, माझी प्रिय बायको, तुला मला कुठली आनंदाची गोष्ट सांगायची आहे का? वल्लरी मात्र तिथं बधीर झाल्यासारखी उभी होती. त्याला तिच्या गरोदर असण्याबद्दल माहीत होतं का? पण कसं? याबद्दल तर ती आणि डॉक्टर स्वानंद यांच्याशिवाय कुणालाच माहीत नव्हतं. मग त्याला हे सगळं कसं काय कळलं? जर त्याला हे कळलंच आहे तर मग तो आनंदी का दिसत नाहीये? तिचं काळीज आता जोरजोरात धडधडायला लागलं होतं. जर त्यांना हे मूल नको असेल तर तर ती काय करेल? देवा! ते मी वल्लरीनं बोलण्याचा, त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. पण अवधूतनं लगेचच तिच्यावर बोट रोखत म्हणाला, तोंड बंद. एकदम तोंड बंद वल्लरी. त्याचा आवाज अगदी टिपेला पोचला होता. त्याच्या कपाळाची शीर रागाने धडधड उडत होती. वल्लरीनं त्या आवाजाने घाबरून आवंढा गेला. त्यानं तिचे खांदे धरले आणि तिला गदागदा हलवत उच्चाराने म्हणाला, तुला काही सांगायचंय? वा! बोल बायको, बोल तुला आत्ता काय सांगायचंय? सांग मला या मुलाचा बाप कोण आहे? वल्लरी फार पार पार धिजून गेली. तो तो नक्की कशाबद्दल बोलतोय? त्याच्याशिवाय या मुलाचा बाप दुसरा कोण असणार आहे? तो तूच आहेस आणि तो नेहमीच तूच असणार आहेस. नेहमी त्याला तिचं सगळ्यात मौल्यवान असं हृदय दिलं होतं. ती तनानं मनानं त्याचीच झाली होती आणि आता हा माणूस तिला असा प्रश्न विचारू शकत होता? तो इतक्या खालच्या थराला जाऊन तिच्याविषयी विचारच कसा करू शकत होता? तिला काहीही बोलण्यासाठी शब्दच सापडेनात. अजून किती वेळ गप्प राहणारेस तू? तुझ्याजवळ सांगण्यासाठी काहीही नाहीये का? तो मात्र प्रत्येक प्रश्नानंतर बेभान होत चालला होता. देवा! वल्लरीला काहीतरी सांगायचं होतं. पण रागानं बेभान झालेल्या अवधूतच्या तार स्वरात तिचा आवाज दबून गेला.
थांब, मीच अंदाज लावतो. तो ललित असावा किंवा मग दिगंत. हे काय बोलताय देवा तुम्ही? ती कशीबशी तोंडातल्या तोंडात पुटपुटली. तिचा तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काय बोलताय देवा हे? ललित? दिगंत? हे सगळं कसं काय शक्य आहे? तुम्हाला दिसत नाहीये का देवा माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते? तुम्हाला ते कधीच जाणवलं नाही का? तुम्ही नेहमीच मला अशा प्रकारे का वागवता? मला माहितीये की जे मी मागते तेच मला मिळतंय म्हणून. पण आत्ताची वेळ वेगळी आहे. हे आपल्या मुलाबद्दल आहे. जर तुम्हाला हे मूल नको असेल तर या जगात त्याला दुसरं कोण सांभाळणार? मला अजिबातच असं वाटत नाही की माझ्या मुलानेही त्याचं आयुष्य आईसारखंच अनाथाश्रमात काढावं म्हणून. हा विचारच अत्यंतिक वेदनादायी आहे. माझं मूल माझ्यासारखंच एकटं राहावं असं मला वाटत नाही. नाही देवा, ह्यावेळेस नाही. यावेळेस मी तुम्हाला माझ्याशी असं वागू देणार नाही. माझ्यानंतर या मुलाचा सांभाळ तुम्हालाच करायचा आहे. तुम्ही आता माघार घेऊ शकत नाही. तिच्या मनात विचारांच्या लाटांवर लाटा उसळत होत्या. मी काय म्हणतोय तुला माहीत नाही मी काय बोलतोय ते? असं तिच्यावर ओरडून अवधूतनं तिला जोरात धक्का दिला. त्यामुळे वल्लरी तोल जाऊन जमिनीवर पडली आणि पडताना तिचं डोकं तिथल्या सेंटर टेबलच्या कोपऱ्यावर जोरात आपटलं. अवधूत तसाच मागे फिरला. त्याच्याकडे वळून न बघता तो म्हणाला, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. मला यापुढे तुझं हे घाणेरडं थोबाड बघायची अजिबात इच्छा नाही. त्याच्या त्या शेवटच्या शब्दाबरोबरच तो वल्लरीला तिथं एकटी सोडून ताडताड पावलं टाकत घराबाहेर पडला. वल्लरी, तू का आलीस माझ्या आयुष्यात? वल्लरी, का? का तू मला घर दिलंस? का तो ललित आणि दिगंत आहे आणि मी नाही? आजचं तुझं मौन सारं काही बोलून गेलं वल्लरी. मला नाही माहीत की तुला माझ्याकडून नक्की काय हवं होतं ते, ना मला आता ते माहीत करून घ्यायचंय. आता आपल्यातले सगळे संबंध संपलेत वल्लरी. मी तुझ्यापासून अंतर राखून या घरात नाही राहू शकत. तूच हे घर सोडून निघून जाशील तर बरं होईल. गाडी बाहेर काढून भरकटल्यासारख्या विचारांसारखीच अवधूत ती चालवत होता. अवधूत तिला धक्का देऊन घराबाहेर पडला. त्याने मागे वळूनही तिच्याकडे पाहिलं नाही. खाली पडल्यानंतर वल्लरीच्या पोटात जोरात कळ आली आणि ती पोट आवळून धरत रडायला लागली. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. मला तुझं हे घाणेरडं थोबाड पुन्हा कधीच पाहायचं नाहीये. वल्लरीच्या कानामनात त्याचा आवाज घुम अजूनही घुमत होता. तिच्या तोंडातून आवाज फुटत नव्हता. तिच्या सगळ्या शरीरभर वेदनांचा डोंब उसळला होता. तो तिच्याबद्दल असा विचार करूच कसा शकत होता? तिला असं वाटत होतं की कुणीतरी तिला शब्दांच्या सुऱ्याने हृदयात आणि पोटात भोसकत आहे. काकू तिथेच होत्या, हॉलच्या शेजारीच्या खोलीत. त्यांनी अवधूतचा चढलेला आवाजही ऐकला होता आणि त्यांना लक्षातही आलं होतं की त्या नवरा बायकोचं कशावरून तरी कडाक्याचं भांडण चालू आहे म्हणून. पण नवरा बायकोच्या भांडणात तिसऱ्याने पडू नये हे माहीत असल्यामुळे त्यांचं हे तात्पुरतं भांडण मिटून जाईल असा विचार करून त्या शांत राहिल्या. पण अवधूतच्या तोंडचे ते शेवटचे शब्द ऐकून मात्र त्या धावतच हॉलमध्ये आल्या. त्यांनी पाहिलं की वल्लरी कशीबशी फरशीवर तिचं पोट गच्च धरून बसली होती. तिच्या डोळ्यातून अखंड पाणी वाहत होतं. तिनं डोकं खाली घातलं होतं आणि लांबून बघणाऱ्याला ती एखाद्या छोट्या बॉलसारखी दिसत होती. अचानक त्यांची नजर पडली तर रक्ताची मोठी धार लागली होती. वल्लरीचा सगळा ड्रेस त्या रक्तात भिजून गेला होता. तिनं तिच्या थरथरत्या हातांनी त्या वाहणाऱ्या रक्ताला स्पर्श केला. तोच तिची नजर काकूंवर पडली तर काकू तिच्याच दिशेने ओरडत धावत येत होत्या. वल्लरी, वल्लरी, अगं काय झालं हे? तिची शुद्ध हळूहळू हरपत चालली होती. तिला तिच्या शरीरातलं रक्त संपत चालल्याची तीव्र जाणीव व्हायला लागली. ती तिचे डोळे उघडे राहावेत यासाठी जीवाच्या आकांताने धडपडत होती. तिला काकूंशी बोलायचं होतं, पण तिला ते शक्य होत नव्हतं. काकूंनी तिला आपल्या मिठीत घेतलं होतं. तिची ऊब तिला जाणवत होती. वल्लरी, अगं हे रक्त तर थांबण्याचं नावच घेत नाहीये गं, त्या पुन्हा म्हणाल्या. आता तिचे डोळे हळूहळू मिटायला लागले. ए वल्ला, अगं वल्लरी, वल्लरी बाळा, डोळे उघड बाळा. त्यांनी तिला जागं करण्याचे त्यांच्या परीने प्रयत्न केले, पण कशाचाच उपयोग झाला नाही. डोळ्यांसमोर दिसणाऱ्या या सगळ्या प्रकाराने त्या मुळापासून हादरून गेल्या. त्यांनी वल्लरीला हलकेच खाली ठेवलं आणि फोनच्या दिशेने धावल्या. त्यांनी तातडीनं रत्नदीपांच्या फॅमिली डॉक्टरांना फोन लावला. Hello, doctor Arnalkar? हो, मी अवधूत रत्नदीप यांच्याकडून बोलतेय. मला अवधूतच्या बायकोविषयी बोलायचं आहे. त्यांचा आवाज थरथरत होता. मला नेमकं सांगता नाही येणार, पण तिला भयंकर रक्तस्राव होतो आहे. ती बेशुद्ध पडली आहे. प्लीज मदत करा डॉक्टर, प्लीज. त्यांनी डॉक्टरांना विनवणी केली. हो हो, मी लवकरच तिला हॉस्पिटलला घेऊन येते. त्यांचे डोळे पहा पाण्याने डबडबले होते. त्यांनी फोन ठेवला आणि थोडे पाणी आणून वल्लरीच्या तोंडावर शिंपडले. वल्लरी बाळा, उठ गं. पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. वल्लरी जशी काही काळ झोपेत झोपी गेली होती. तू तू काळजी करू नकोस हं. ॲम्ब्युलन्स येईलच इतक्यात. आपण मग लगेचच हॉस्पिटलमध्ये जाऊ हां. त्यांनी वल्लरीला जवळ घेऊन कवटाळलं आणि त्या हमसाहमशी रडू लागल्या. उर्वरित भाग पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.